नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. आज आहे तीस तारीख, वेळ आहे सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. हा आहे घाटातील पहिला ब्रेकडाऊन ट्रक. थोडासा व्यवस्थित बाजूला आहे, लांबून दिसत आहे, त्याच्यामुळे वाहतूक व्यवस्थित सुरळीत राहत आहे. वाहन जर दिसत नसेल तर किती धोकादायक असू शकतं व त्याच्यामुळे अपघात देखील होऊ शकतात. बहुतेक करून या वळणावरती देखील एक ट्रक उभा आहे, येथे दगडी लावलेली दिसत आहे. अशा रीतीने घाटामध्ये छोट्या खंबाटकी घाटाच्या सुरुवातीला छोट्या घाटामध्ये दोन ट्रक उभे आहेत. आपण पाहू शकताय वाहतूक कशा प्रकारे आहे. बाकी वरती घाटामध्ये वाहतूक सुरळीत आहे. आज वातावरण देखील बऱ्यापैकी मोकळं आहे. थोडासा सकाळ सकाळ पाऊस झालेला आहे. हे धोकादायक वळणावरती उभे असल्यामुळे ड्रायव्हर साहेबांनी विनंती केली व त्यांना देखील सांगितल्याप्रमाणे गाडी पाठीमागं घेण्यास सुरुवात करत आहे. गाडी चालू होत नाही. On test Tata.
अय इकडे भोकाची अवलाद ही एक. अय अय पलीकडे घ्या अध्यक्ष, किन्नर ठेवत नाही तुम्ही एकतरण. किन्नर नसल्यामुळे खूप त्रास होत आहे.
अशा रीतीने वरच्या वळणावरती धोकादायक पद्धतीने उभे असलेला ट्रक आपण या ठिकाणी बाजूला केलेला आहे व वाहतुकीस आता वळणावरती समोर काही नाही, वाहतूक सुरळीत. पहिल्या ट्रकपाशी आपण आलेलो आहे. आपण पाहू शकता हा ट्रक भरपूर व्यवस्थित पार्क आहे व हा लांबून देखील दिसत आहे. वाहतूक सुरळीत आहे. आज सोमवार असल्यामुळे तशी वाहतूक शांतच आहे.
तिकडून येतात लगेच ते.
हम्म.
त्यांना ते ऍडमिट वगैरे सुद्धा
प्रत्येक ह्याला वेगवेगळे विषय राहतात.
लाईट बिल किती किती वर्ष नाही जरा मार्च नाही लाईट बिल बरोबर.
हा.
मार्च मार्च एप्रिल मे जून जुलै आ गया, पाच लाईट बिल नाही जरा.
करते.
पाच काय करता? होय. स्नॅप मारता.